सातपूर पोलीस ठाणे हद्दीत सातपूर परिसरातील व्हिक्टर पॉइंट, शिवाजीनगर अशा अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसात टवाळखोरांनी उपद्रव माजवत दहशत करून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. त्यातील शिवाजीनगर भागातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यावरून झालेल्या हाणामारीत एका युवकाला रक्तबंबाळ करून जखमी झाले होते. तर व्हिक्टर पॉइंट येथे एका टोळक्याने देखील एका युवकाला हाणामारी केल्याची घटना घडली होती. या घटनेने परिसरात दहशतीचे वातावरण पसरत असताना सातपूर पोलिसांचे या बाबतीत दुर्लक्ष असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. वरील घटना ताज्या असताना दिनांक पंधरा मार्च रोजी श्रमिक नगर परिसरात कडलग गिरणीजवळ व श्री स्वामी समर्थ केंद्राच्या बाजूला टवाळखोर टोळके मोटरसायकल घेऊन रस्त्याच्या मधोमध उभे राहून व शेजारी असलेल्या महिलांना पाहून दुचाकी जोरात रेस करत धिंगामस्ती घालत असतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यानंतर या टवाळखोरांनी हातात कोयते घेऊन शेजारी बंद असलेल्या दुकानावर तो कोयता मारल्याने सेंटरला कोच पडली आहे. हा सर्व प्रकार घडत असताना येणारे चारचाकी वाहने आपला जीव मुठीत धरून कसेबसे त्या ठिकाणाहून जाताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. तसेच हा प्रकार चालू असताना आजूबाजूच्या रहिवाशांनी आपली दारे खिडक्या बंद करून भीतीपोटी राहणे पसंत केले. परंतु काही दक्ष नागरिकांनी एकशे बारा या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून घटनेची माहिती पोलिसांना दिली. परंतु पोलीस येण्याच्या अगोदरच त्या टवाळखोरांनी तेथून पळ काढला. दोन पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचल्यावर नागरिकांनी त्यांना व्हिडिओ दाखवला, परंतु या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही, त्यामुळे तुम्ही स्वतः परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घ्या, रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नका असे धातूर मातूर उत्तर देत पोलिसांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला, अशी देखील नागरिकांमध्ये चर्चा आहे. म्हणून काही नागरिकांनी पोलिसांबद्दल तशी नाराजी देखील व्यक्त केली आहे. खरं तर सातपूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी या परिसरात आपला दबदबा निर्माण करत गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक निर्माण केला होता. म्हणून गुन्हेगारी एक प्रकारे सातपूरमध्ये बहुधा कमी झाल्याचे चित्र देखील पाहायला मिळाले होते. परंतु त्यांची बदली झाल्यानंतर या सातपूर पोलीस ठाणे हद्दीत टवाळखोरांचे व दहशतीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून सातपूर पोलिसांचे मात्र त्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे, अशी जोरदार चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. काल झालेल्या या प्रकरणाची सखोल चौकशी करून टवाळखोरांना ताब्यात घ्यावे अशी मागणी देखील रहिवासी करीत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी सातपूर.